नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रब्बी हंगामासाठी आपल्याला चण्याचं बी बिजवाईसाठी कशा पद्धतीने साठवणूक करून ठेवायची आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर ह्या व्हिडिओ आवडलेलाच नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर चला तर सुरू करूया आपण व्हिडिओला. तर बघा, आज मी चना वाहू टाकलेला होता. बघा चना, बघा चना चांगल्या क्वालिटीचा चना आहे, याच्यात कोणतेच बारीक चना आहे नाही. तर बारीक जर चना असेल तर तुम्ही गाळून घ्या चायनीने किंवा मशीनहून सफा करून आणा. तर याच्यात जे थोडीफार दाढ दिसते, हे दाढ आहे, तर हे दाढ आपण निसून घेणार आहोत चना ह्या पुन्हा. तर याचा सर्वप्रथम आपण आता चना कोणाचा मार्चमध्ये निघालेला असेल, कोणाचा फरवरीमध्ये निघालेला असेल, नाही का, कमी जास्त तर 2.5-3 महिने चना काढून आपण साठवणूक केलेली आहे. तर काय होते, गोडाऊनमध्ये आपण चना साठवून ठेवतो तर काही पीठ पडायला सुरुवात होते, काही घुबडं पडायला सुरुवात होते, तर काही अंडे दिसतात, जे काही कीड आपल्या चण्याला लागते, तर ते कीड जर लागली असेल तर आपण काय करायचं आहे, चण्याला एक ऊन द्यायची आहे. ऊन दिल्यानंतर जे काही कीड लागलेली आहे ते नष्ट होते, याच्यातलं मॉइश्चर नष्ट होते. आणि आता खरीप हंगाम लागणार आहे समोर, आणि पावसाळा म्हणजे पावसाळा लागला की वातावरणात नमी राहते, त्या नमीच्यानं अजून चणा आपला बिजवी खराब न हो यासाठी आपण ऊन दिलेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि समोर चण्याला भाव जास्त राहणार आहे आणि पेरते वेळेस नक्कीच चण्याची आपल्याला गरज भासणार आहे, कारण की बियाणं लय महाग भेटणार आहे. तर शेतकऱ्यांचं कमीत कमी आपल्यासाठी म्हणजे खर्च कमी व्हावा पेरणीसाठी आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न घ्यावं, तिथेच आपण खर्च टाळावा बियाण्यासाठी. कारण की आपलंच बियाणं आहे, जे काही मार्केटमध्ये बियाणं येते ते आपल्याच शेतामधलं बियाणं येते, सारखंच असते, फक्त काय आहे ते बोल्डर राहते आणि व्यवस्थित राहते. त्याच पद्धतीने जर आपण ठेवलं बियाणं घरी तर आपल्याही घरी व्यवस्थित राहते आणि आपली बचत होते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण घरचंच बियाणं ठेवा, मी घरी बियाणं ठेवत आहे. बघा हे घरचंच बियाणं आहे आणि बियाणं ठेवताना आपल्याला निसून घ्यायचं आहे बियाणं. आता याच्यात जे दाढ दिसते, बारीक दाणा कोणताच नाही, हिरवे दाणे कोणतेच नाही आहे. बघा हे बघा, हे जे असे बोल्डर दाणे, हा जाकी चना आहे या आपला. हे बघा, हे असं बोल्डर बियाणं आपल्याला ठेवायचं आहे निसून. आता बराचसा टाईम आहे रब्बी हंगामाला या लागायला, नाही का, चना पेरायला. तर आता आपल्यापाशी वेळ आहे, खरीप हंगामासाठी पेरणीसाठी वेळ आहे. तर लागेपर्यंत 8-10 दिवसात आपला 3 क्विंटल निसून होऊन जाते. घरगुतीच निसायचं आहे आपल्याला. तुम्ही महिला जर सांगितल्या निसायला तर होऊन जाईल लवकरात लवकर. आहे बघा, असा चना पाहिजे आपल्याला. हे बघा बोल्डर चना.
आणि याच्यातली दाढ नको निसाय म्हणजे पेरणीसाठी हे दाढ काढून घ्यायचे असे हे दाढ. आणि काही कसे जे हिरवट दाणे दिसत असेल तर हे हिरवट दाणे काही कामाची नाही आहे. हे अशी हिरवट दाणे काढायचे, निसून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बोल्डर चना ह्याच पेरणीसाठी योग्य आहे. बघा असा चना आपल्याला पाहिजे शेतकरी मित्रांनो. बघा तर अशा पद्धतीने तुम्ही साठवून ठेवू शकता. आणि मार्केटमध्ये गोळ्या पण भेटतात आणि ड्रामात ठेवायचा आहे आपल्याला. तर मी सांगितलंच आहे कशा पद्धतीने ठेवायचं, माझा गहू कशा पद्धतीने ठेवलेला आहे मी साठवून करून, तर त्याच पद्धतीने आपल्याला चना ठेवायचा आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. तुम्ही कोणत्या पद्धतीने ठेवता साठवणूक करून, बियाणं मार्केटमधून विकत आणता की घरचंच बियाणं वापरता, नक्की कमेंट करून सांगा. कारण की जर आपण सोयाबीनही घरचं पेरलं आणि चणाही घरचा पेरला, गहूही घरचा पेरला तर आपल्याला नक्कीच शेतीमधून नफा जास्त प्रमाणात मिळेल शेतकरी मित्रांनो, कारण खर्च कमी येईल. तर काय होतं कधी कधी कोण्या कोण्या वर्षी आपल्याला बियाणं आपल्याच शेतामधलं बियाणं कमजोर निघते, म्हणजे चना पिकत नाही व्यवस्थित, भरण नाही होत, गव्हाची भरण नाही होत, सोयाबीनची भरण नाही होत. त्याच कारणानं आपल्याला पूर्ण सोयाबीन विकावं लागते आणि मार्केटमधून दुसरं नवीन आणावं लागते. जसं जर झालं असेल तर नक्कीच पूर्ण विकून टाका आणि दुसरं बियाणं आणा, कारण की त्याच बियाणावर राहू नका शेतकरी मित्रांनो. कारण की वेळेनुसार आपल्याला चालावं लागते. समजा आता आपलं बियाणं ठस भरण झाली असेल चण्याची किंवा सोयाबीनची तर ठेवा ते, नाहीतर काही आवश्यकता नाही, विकून टाका, दुसरं नवीन मार्केटमध्ये आणता येईल. कारण की दोन पैशांनी महागाई झालं तरी आपलं जे वर्ष आहे ते वर्ष वाया जाणार नाही, नाही का. बियाणं ठस पाहिजे, बियाणं ठोकळ पाहिजे, बारीक बियाणं काही कामाचं नाही. जसं आता मी मागच्या वर्षी सोयाबीन पेरलं होतं फुले किमया 753 आणि 335 हे बियाणं म्हणजे भरण व्यवस्थित नव्हती म्हणून मी पूर्ण सोयाबीन विकून टाकलं. जर भरणं व्यवस्थित असती तर सोयाबीन ही बियाणे बिजवाईसाठी मी ठेवलेलं असतं शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही पण नक्की कमेंट करा, कारण की फार आवश्यकता आहे घरचंच बियाणं वापरा. आणि सरकी तर आपण वापरू नाही शकत. पहिल्याच्या काळात सरकी घरगुतीच पेरली जायची, म्हणजे अशी माती लावून भुईन लावून ते डुबायचे. तर आताची पहिल्याच्याच जुन्यासारखी कंडिशन आवश्यक आहे, कारण की याच्यातच आपले पैसे बचत होते, बियाणं जास्त महाग पडते आणि खत तर द्यास लागते. खताचंही खर्ना आपण जे 2024मध्ये जे रब्बी हंगाम येणार आहे हिवाळा, तर त्या कालावधी पिरियडमध्ये चण्याचे भाव नक्की वाढतील. आपल्याला 70-80 रुपये किलोनं चणा नक्की बिजवाई विकत घ्यावे लागेल, कारण की 100 रुपये किलो आला टाईम तर 100 रुपये किलोने घ्यावे लागणार आहे आपल्याला. तर नक्की त्याच्यात आपला फायदा होईल शेतकरी मित्रांनो, जर घरगुती बियाणं ठेवलं तर काही पडत नाही. जर याच्यात जर थोडेफार जर घुबडं पडले, जर ह्या जर चना हे जे नख आहे, हे नख जरी याला जर टोकरलं जर नसलं तरी चना आपला निघतो. याला टोकरलं की चना निघत नाही. इकून जरी साईडनं जरी खाल्लेला असला चना तरी चना निघतो. फक्त हे टोक नाही खाल्लेलं पाहिजे, याला डंक नाही पाहिजे. हे डंक, याला डंक मारला का चना गेला. तर घरगुतीच बियाणं वापरा, कारण की आपल्या चॅनलचा उद्देश एकच आहे, कमी खर्चात जास्त उत्पन्न. जास्त खर्चून काही कामाचं नाही आहे. आगाऊचा खर्च करू नका शेतकरी मित्रांनो, आगाऊचा खर्च काही कामाचा नाही आहे. तुम्ही एकच ऊन दिलेली आहे, तुम्ही एक ऊन दोन ऊन देऊ शकता, जास्त ऊन नाही, एक किंवा दोन ऊन. मी आजच होऊ टाकला आणि आता थोडं वातावरण शांत झालेलं आहे, ऊन कमी झालेले आहे. आता याला जमा करणार आणि आजच्या दिवस इथेच झाकून ठेवून देणार आहोत टेरेसवर, आणि उद्या सकाळी आपण अंदर खोलीमध्ये नेणार आणि निसायला सुरुवात करणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही हे घरचंच बियाणं वापरा. तर अशा पद्धतीनं आपण चना ठेवणार आहोत शेतकरी मित्रांनो ड्रामामध्ये, आणि किंवा तुम्ही पोत्यामध्येही ठेवू शकता. मार्केटमध्ये बऱ्याचशा टॅबलेट मिळतात गॅस पॉयझनच्या, त्याच्यात टाकून व्यवस्थित राहते. आणि फारीनं झाकून ठेवायची, फारी पण पूर्ण दोरीनं बांधून घ्यायची. मी सांगणारच आहे कशा पद्धतीने ठेवायचा आहे, तर नेक्स्ट व्हिडिओ येणारच आहे माझा. तर तुम्हाला ह्या व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा. माझं काही चुकलं असेल नक्कीच सांगा शेतकरी मित्रांनो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की आपण भेटणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हे माहिती सांगणार आहोत की धनंजय सरांनी कमेंट केली की आता पेरणी चालू होणार आहे, म्हणजे खरीप हंगामाला सुरुवात होणार आहे, पावसाळा लागणार आहे. तर सोयाबीनची पेरणी आता लगभग या समोरच्या पंधरवाड्यात सुरुवात होणार आहे, जर पाणी आला तर. तर बि बियाणं म्हणजे खत कोणतं वापरायचं सोयाबीन पेरणीसाठी आणि सोयाबीन कोणती पेरायची, तर या विषयावर आपण उद्या आपला व्हिडिओ येणारच आहे शेतकरी मित्रांनो. तर तोपर्यंत आपण इथेच थांबूया, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.